सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी लढणारे वंचितचे उमेदवार. निलंग्यात वंचितचे नेते फारुख अहेमद यांचा महासभेतून मतदारांना आवाहन. वंचित आघाडी आता सर्व परीने प्रचार यंत्रणेत मोठ्या ताकदीने पुढे जाताना पाहायला मिळत आहे. शहरातील भव्य दिव्य रॅली, मतदारांच्या गाठीभेटी सह छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य दिव्य महासभा घेऊन विरोधकांच्या मनात धडकी भरवली असल्याचे फारुख अहेमद, वंचित आघाडीचे नेते यांनी यावेळी सांगितलं. मंजुषाताई निंबाळकर, मुजीब सौदागर यांच्यासारखे नेतृत्ववान आणि जनतेच्या विविध प्रश्नांवर आवाज बुलंद करत सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी कार्य करणारे आहेत. त्यांना बहुमताने निवडून द्या, कारण हेच तुमची ताकद, तुमचा आवाज आणि तुमच्या प्रश्नांची जाण ठेवणारे, रस्त्यावर उतरून तुमच्यासाठी झटणारे, भांडणारे उमेदवार असल्याचे फारुख सरांनी सांगितलं. यावेळी व्यासपीठावर जिल्हा अध्यक्ष सय्यद सलीम, महिला जिल्हा अध्यक्षा मंजुषाताई निंबाळकर, डॉक्टर हिरालाल निंबाळकर, तालुका अध्यक्ष देवदत्त सूर्यवंशी, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मुजीब सौदागर, सर्व वंचितचे नगरसेवक पदाचे उमेदवार यावेळी उपस्थित होते. सभेला अलोट गर्दी असल्याने विरोधी पक्षात चलबिचल झाल्याचे ऐकायला मिळत आहे.
नांदेडमधला एक कॉमन धागा आहे. निलंग्याला सुद्धा मुख्यमंत्रीपद भेटलं होतं, नांदेडलाही मुख्यमंत्रीपद भेटलं होतं, परंतु निलंगा येथे भेटलेलं मुख्यमंत्रीपद हा भ्रष्टाचाराचा आरोप लागल्यामुळं सोडावा लागला आणि नांदेडचं पण मुख्यमंत्रीपद भ्रष्टाचाराचा आरोप लागला म्हणून सोडावा लागला. परंतु आजही ज्यांना भ्रष्टाचाराच्या आरोपांवर मुख्यमंत्रीपद सांभाळता आलं नाही तोच कुटुंब इथं दादागिरी करतो आणि तोच कुटुंब नांदेडलाही दादागिरी करतो. म्हणजे एका कुटुंबाची हुकुमशाही, एका कुटुंबाची घराणेशाही या दोन्ही जिल्ह्याची समान असल्यामुळं आम्ही निलंग्याच्या या सामान्य लोकांना अपील केलेली आहे की वंचित बहुजन आघाडी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे अठरा पगड जाती आणि अलुतेदार, बलुतेदार आणि सर्व धर्म जातीच्या लोकांना सोबत घेऊन काम करतात, संघर्ष करतात, रस्त्यावरची लढाई लढतात. आज आपल्या निलंग्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये वोटर लिस्टमधून नावं कापण्याची प्रथा सुरू होणार आहे. वोटर लिस्टमधून ज्या पद्धतीनं नावं कापतायत, N R C C A सारखा धोका आहे. जन्म प्रमाणपत्राच्या वर जर जन्माचा दाखला नाही म्हणजे तुम्ही डायरेक्ट बांगलादेशी आहात या पद्धतीचे आरोप होत आहेत. परवानगीमध्ये छोटी चूक असेल तर योगीसारखं बुलडोजर लावून घरं पाडण्याची दादागिरी होत आहेत. अशा नाजूक काळामध्ये हे जन्म प्रमाणपत्राचा कागद नगर परिषद बनवते, घराच्या परवानगीचं कागद नगर परिषद बनवते. जर आपल्या घराच्या भिंती आपल्याला सुरक्षित करायच्या असतील, जर आपल्याला आपल्या जन्म दाखला सुरक्षित करायचा असेल, जर आपल्याला बुलडोजरची संस्कृती रोखायची असेल तर लढणारे नगरसेवक निवडून दिले पाहिजे. काँग्रेस आणि बी जे पीमधले रबर स्टॅम्प नगरसेवक आहेत, ते त्यांच्या नेत्याच्या गुलामीच्या चौकटीच्या बाहेर जात नाहीत. पाच पाच वर्ष काँग्रेसच्या नगराध्यक्षाला भेटले होते तेव्हा काही केलं नाही, फक्त तोही रबर स्टॅम्प राहिलेला आहे. त्यामुळं मुजीब सौदागर सारखा एक बाजीगर दिलदार माणूस जो कार्यकर्ता म्हणून चळवळीचा कार्यकर्ता आहे, मंजूताई निंबाळकर झाले आणि कुरेशी समाजातले या सगळ्या ओबीसी आणि आलुतेदार समाजातले जे उमेदवार वंचित बहुजन आघाडीने उभं केलेले आहेत, हे तुमच्यासाठी लढणारे बहादूर सैनिक आहेत. यांना निवडून दिलात तर भविष्यामध्ये येणाऱ्या तुमच्या प्र बर्थ सर्टिफिकेटचा, जन्म प्रमाणपत्राचा असो की बुलडोझरचा असो, याला रोखण्याचं बळ यांच्याच मनगटामध्ये असल्यामुळे सभागृहामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गॅस सिलेंडर या निशाणीला बटन दाबून अधिकाधिक पोचवा ही विनंती करण्यासाठी मी निलंगा इथे आलो.
शेवट शेवटचा प्रश्न, वंचित आघाडी निलंगा शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठा टेम्पो उभा केलेली आहे, मात्र नेतेगण जे वरिष्ठ नेते आहेत तुमच्यासारखे म्हणा, अजून अजून कोणी म्हणा, त्यांनी पदयात्रा करायला करायला.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.